आपना नहीं। तर मरी मरी नहीं। तो फरक काय बघा तो फुलाची संख्या जी आहे ती एकदम टवटवीत आहे आणि ही जी चाप आहे का नाही एकतर गळ नाही आणि बोंड मोठे आहेत बघला हो का बोंडाची संख्या आहे का नाही हे मोठे आहेत साईज मध्ये मोठा आहे आणि पान पसरट आहे आणि ह्याचा कलर जे आहे का नाही घेऊन असा हेल्दी आहे चकाचकी आहे आणि इथं कुठेतरी जे करपा वगैरे असं दिसतं का नाही त्या झाडापासून तर ह्याच्यावर नाही आता इकडे दाखवतो मला फरक आहे इथं न वापरलेला आहे तर ह्याच्यामध्ये हे न वापरले आहे का नाही हे पानं करपलेले आणि झाडाचं एकदम रोगीला असल्यावर झाड आहे म्हणजे रोगाला अटॅक याला आणि विशेष म्हणजे हे जे फुल निघाले ते चमक नाही रणतरी चाललंय आणि हे जे पानाचे हे बघा लो का जळायला दिसायला का तुम्हाला हे जळाल्यासारखं दिसायला समजा आणि बोंड पण लहान आहेत पानं पण पसरणार आहेत हे एवढं सेंद्रिय खतामध्ये आपल्या ग्रीन पॅनच्या खातामध्ये आणि केमिकलमध्ये एवढा फरक आहे बरोबर आहे